श्रोते हो नमस्कार. Aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत सुनवंती उरसेकर यांचा ललितबंध ughadlele dole.
2-2.5 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मुलाकडे सिडनीला आले होते. एक दिवस अचानक तो म्हणाला, आई, येत्या शनिवारी मायकेल माइंडफुल I नावाचं वर्कशॉप घेणार आहे, तुला यायला आवडेल का? मायकेल म्हणजे त्याचे विद्यापीठात शिकत होता तेव्हाचे लाडके प्राध्यापक. मुलाची पदवी होती डिझाईन किंवा रचनाशास्त्रातील. माझ्या मनातल्या मला ऑस्ट्रेलियन उच्चार कळतील का, तुझ्या विषयातलं मला काहीच माहिती नाही इत्यादी शंका त्यानं खोडून काढल्या. माइंडफुल I म्हणजे सजग डोळे. काय असेल, जाऊन तर बघू, एक वेगळा अनुभव येईल, नवी माणसं भेटतील असा मी विचार केला आणि ठरलेल्या दिवशी आम्ही निघालो. आता ही कार्यशाळा होती सिडनी पार्क ह्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या विस्तीर्ण उद्यानात. निळभोर आकाश, झुळझुळ वारा, सुखद ऊन अशा प्रसन्न वातावरणात आम्ही 12-15 जण जमलो होतो. आम्ही दोघं सोडून बाकीची सगळी विद्यापीठात शिकणारी मुलं मुलीच होती. कार्यशाळेची सुरुवात तिथल्या रिवाजाप्रमाणे ऑस्ट्रेलियन आदिवासींच्या विषयी आणि भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करून झाली. मनाची एकाग्रता वाढेल, निरीक्षण सूक्ष्म होईल अशा विविध गोष्टी आम्ही त्यानंतर एकामागून एक केल्या. सुरुवात स्वस्थ बसून स्वतःच्या श्वासाचं निरीक्षण करून झाली, आम्ही योगवर्गात करतो तशीच. पुढला उपक्रम होता जवळची कोणतीही नैसर्गिक वस्तू निवडून तिचं 5 मिनिटं निरीक्षण करायचं. मी एक झाड निवडलं होतं. झाडाची उंची, विस्तार, पानांचा आकार, रंग, कोवळेपण, फुलं, फळं, फांद्या, खोड, त्यांचे रंग, झाडाची सावली, उन्हाचे कवडसे, खोडाचा खडबडीतपणा, खोडावर धावणाऱ्या मुंग्या वगैरे पाहण्यात आणि त्याच्या गर्द विस्तारातून येणारे पक्ष्यांचे आवाज ऐकण्यात मी गुंगून गेले. आपल्या बाजूचं झाड किंवा झुडूप ते आकाशातला ढग किंवा पक्षी अशा विविध अंतरावरील गोष्टींवर नजर केंद्रित करायची असा एक उपक्रम झाला. नंतर एक जोडीदार निवडून त्याच्या डोळ्यांचे एखादा डोळे तपासणारा कसा निरीक्षण करेल तसे करायचे. मग त्याच्या डोळ्यात बघून काही भावना जाणवतायत का, त्याचं किंवा तिचं मन वाचता येतंय का हे बघायचं. अशी थोडीशी भीड पडेल अशा गोष्टी केल्या. पुढचा उपक्रम मला थोडा कठीणच वाटला. एखादी हलणारी गोष्ट निवडून तिच्यासारख्या हालचाली करायच्या होत्या आणि त्याही लयबद्ध करायच्या, कुठलंही संगीत वाजत नसताना. असू दे कसं का होईना, इथं कोण ओळखतंय मला, असा विचार करून मी परत एक ताडाचं झाड निवडून त्याच्याप्रमाणे झुलायला सुरुवात केली. हात उंचावले, नकळत थोडा पदन्यास झाला आणि मला इतकं मोकळं वाटलं म्हणून सांगू. एव्हाना तासभर उलटला होता आणि मायकेलनं जाहीर केलं, आता शेवटचा उपक्रम, मगाशी निवडलेल्या जोडीदाराला एक भेट द्या.
हे काय नवीनच, आपण तर काही आणलं नाहीये बरोबर, परितोष विसरला की काय, आणि अनोळखी लोकात कसल्या भेटी वाटायच्या, असे विचार क्षणार्धात माझ्या मनात तरळून गेले. मायकल बोलतच होता, गेल्या तासाभरात पाहिलेल्यापैकी कोणतीही एक सुंदर गोष्ट निवडून तुमच्या जोडीदाराला दाखवायची, तुमच्या नजरेला मिळालेला आनंद वाटून घ्यायचा, हीच तुमची भेट. नकळत माझ्या चेहऱ्यावर हसू पसरलं आणि माझ्या बाजूला असलेल्या चिनी मुलीला मी एका झाडाच्या खोडापाशी उगवलेले सुंदर नेचे दाखवले. तिनं मला एका पानावर साचून राहिलेले उन्हात चमकणारे पाण्याचे थेंब दाखवले. माझ्या आसपास सगळेच जण एकमेकांना असं काही ना काहीतरी निसर्ग सौंदर्य दाखवत होते, हरखून जात होते. एकही पैसा खर्च न करता किती आनंद वाटू शकतो आपण आणि किती आनंद स्वतःसाठी लुटू पण शकतो आपण. ह्या कार्यशाळेचं नाव माझ्यापुरतं सार्थ ठरलं होतं. खरोखर माझे डोळे उघडले होते.
ughadlele dole, सुनवंती उरसेकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.